हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे श्रावण महिन्यातला हा तिसरा सोमवार. तर यंदाच्या श्रावणात चार सोमवार येत आहेत. तर आता पुढचा येणारा तो शेवटचा सोमवार हो येतोय. तर आज टिफिनसाठी इथं शेपू आणि चपात्या बनवलेल्या आहेत. तर अगोदर टिफिन बनवून घेतला आणि नंतर साडेसात वाजलेल्या होत्या. नंतर हिचं अगोदर केस टिफिन झाल्यानंतर मग केस दोन वेण्या घालायला लागतात, तर त्या बांधून दिल्या. आणि दोन वेण्या घातल्या घालायला ज्या वेळेपासून म्हणजे स्कूल आहे चालू केले तेव्हापासून म्हणजे हिचं केस जास्त वाढत आहेत. दोन वेण्यामुळं ना फरक पडतोय थोडासा असं वाटतंय मला, कारण तेल राहतं आणि आपण वेण्या घालतो. माझ्यापेक्षा तर ज लव म्हणजे फास्ट तिची केस वाढत आहेत. तिची पण एवढी सिल्की नाहीत, करलीच आहेत थोडी, पण माझ्यापेक्षा बरी आहेत. नंतर इथं आता झाडाला पेरू आलेत, पण ह्यावेळी ना पेरूचा शेप पण बग बदलला आहे सगळा. जर वेळी जे झाडाला ज्या आकाराचे पेरू म्हणजे गोल येतात तसे नाहीत, थोडेसे उभे दिसत आहेत. नंतर जान्हवीला स्नॅक्ससाठी तो पेरू दिला डब्यात कट करून, इथं टिफिन भरून दिलं, त्यांचं दूध दिलं. आणि सक नाश्त्यासाठी ते आज दुसरं काय नव्हतं, ॲपलच खाल्लेलं होतं. तर रोज सकाळचं हे चालूच राहतं, आठला बस येते, त्यामुळं सकाळचे आठ वाजेपर्यंत गडबड असतेच. तशी सकाळची नेहमीच आपल्या घरामध्ये तो रविवारी थोडंसं रिलॅक्स वाटतं, पण कामं एक्स्ट्राचे कामं तर निघालेली असतातच. त्यामुळं बायकांचा वेळ म्हणजे सकाळचं तरी थोडंसं घाई गडबडीने सगळी कामं आवरावी लागतात. तर त्यांचा टिफिन वगैरे बॉटल, जान्हवी दोन बॉटल नेते, तिला एक बॉटल पुरत नाही. टिफिन बॅगमध्ये पण एकच बसते, त्यामुळे एक बॅगमध्ये ठेवते. तर आज इथं दोन दिवसातून पाणी आलेलं होतं, काल यायचं होतं ते पण आलं नव्हतं, काहीतरी प्रॉब्लेम झाला की मग लेट होतं. पण एक ही टाकी जाते भरपूर दिवस, मोठी आहे त्यामुळं. नंतर मुलं पण गेली आणि आता सकाळचं दुपारचं वगैरे थोडं ऊन पडतं आहे, पण सकाळचं असं वातावरण राहतं, थोडंसं आभाळ आल्यासारखं राहतं. तर आजची ही आता श्रावणातला तिसरा सोमवार आहे. तर आज शिवामूठ मूग व्हायचे होते. तर मुलं गेल्यानंतर इथं मी देवपूजा करायला घेतली. आणि आज स्वयंपाकात पण जास्त काय करायचं नव्हतं, आमच्या तिघांचा तरी उपवासच होता. नानांसाठी तेवढं बनवायचं होतं, ते पण भात होता रात्री थोडासा जास्त शिल्लक राहिला, त्यामुळं त्यालाच कांदा घालून गरम कर म्हटलेलं. भाजी वगैरे काय नको एकट्यासाठी. आणि चपाती केलेली होती, ती दूध चपाती खायला येईल असं झालं. तर इथं रोजची देवपूजा असते ती करून घेतली. आणि सगळ्या देवांना अगोदर चंदन लावते आणि मग कोणत्या देवाला हळदी कुंकू, कोणत्या गोल देवाला गुलाल, अष्टगंध असतं जे काय ते लावते. पण चंदन अगोदर सगळ्याच देवांना लावून घेतला. आणि रात्री हे गम ब्रह्मकमळ होतं, त्याला पण एक फूल आलेलं होतं.
नंतर आता जे धोत्र्याचं फूल होतं ते आणायला जायचं होतं, तर इथं गायला पण आता हे रोजच देते मी, सोमवारचं संध्याकाळी पण देते आणि सकाळचं पण देते. नंतर इकडच्या साईडला धोत्र्याची ही जी झाडं असतात त्याला फूल काय नव्हतं, पण हे फळ होतं. बेलाचं पान, त्यासोबत धोत्र्याचं फूल आणि फळ हे शिवलिंगावरती अर्पण केलं जातं, पांढरं फूल. आणि मोगऱ्याला एकच फूल होतं, पण एक दोन जरी फुलं निघली तरी ना मोगऱ्याच्या फुलाचा छान वास राहतो. आणि हे फुल आहे ना, हे ना तोडून देवाला घालायचं म्हटलं तर ना तोडल्यानंतर हे पूर्ण असं मिटून गेल्यासारखं, आता कसं झाडाला दिसतंय ना तसं राहतच नाही. त्यामुळं आज तोडलेत नाही तर ह्या झाडाची शक्यतो मी फुलं तोडत नाहीत, ती झाडाला छान दिसतात. ही पांढरी फुलं भरपूर निघतात आणि जास्वंदीची ती तोडतो. आणि पेरू ना आता जास्त पिकायला ठेवलं तर त्यात आळ्या होतात, कारण सततच पाऊस चालू आहे आता. एवढं ह्या पेरूमध्ये आमच्या आळ्या होत नाहीत, पण कंटिन्यू पाऊस लागून राहिला तर मग एखादा एखादा पेरू थोडासा किडल्यासारखा होतो. त्यामुळं जास्त न पिकू देता थोडासा अलीकडचाच तोडावा लागतोय आता. आणि हा ना पाठ ह्यांना एल आय सीच्या त्या परवा दोन ट्रॉफ्या मिळालेल्या, त्यासोबत हे साहेबांनी गिफ्ट म्हणून दिलेला होता. तर एल आय सीकडून असे छोटे छोटे जे किचनमध्ये उपयोगी पडतात ना, आपल्या घरामध्ये उपयोग पडतील असंच बरेचसे गिफ्ट येत असतात. तर इथं आज पंचामृत तयार केलं होतं, दही, दूध, तूप, मध, साखर असं. आणि अगोदर पाण्याचा अभिषेक केल्यानंतर पंचामृताने अभिषेक करून घेतला. अशी अभिषेक घालून पूजा केल्यानंतर घरामध्ये पण आपल्याला पण फ्रेश वाटतं. नंतर पाण्यानं परत अभिषेक करून घेतला. आणि अभिषेक करताना आपण साधा सोपा मंत्र ओम नमः शिवाय, आता महामृत्युंजय मंत्र आहे तो पण म्हणला जातो. आपल्याला आता सगळ्यांना नाही काय जमलं तर ओम नमः शिवाय हे तर म्हणायला जमतं. नंतर शिवलिंग छान पुसून घेतलं. तर नवीन पाट आहे म्हटल्यानंतर आज म्हटलं पाटावरती छान पूजा मांडूया. आपण खाली एक पांढरा रुमाल ठेवलेला आहे, कारण शिवलिंग असं पांढऱ्या वस्त्रावरतीच आपण पूजा करतो. तर इथं चंदन लावून घेतलं अगोदर आणि मग भस्म अर्पण केलं. भस्म आता तीन बोटानं सुद्धा लावलं जातं किंवा असं अर्पण केलं वरून तरी चालतं.
तर आमच्या इथं जवळ एक महादेवाचं मंदिर आहे, तिकडं जायचं ठरवलेलं, पण परत आज पण ते कॅन्सल झालं. जवळच आहे इथून, पण सो आता सो बघूया कधी योग येतोय तो. नंतर थोडं वस्त्र घालून घेतलं, तांदूळ अर्पण केले, पांढरं फूल आणि हे धोत्र्याचं फळ. आता ह्या पानांना थोडासा चंदनच लावला आणि थोडा त्याचा पाठीमागचा लांब देठ कट केला आणि ओम नमः शिवाय म्हणत आता हे बेलपत्र किती आपल्या इच्छेने आपण आपल्याकडे जसे आहेत तसे अर्पण करू शकतो. बेलपत्र किती का असं नाहीत, आपण एकशे आठ वेळा तो मंत्र म्हणलं तरी चालतं. एक जरी बेलपत्र असलं तर पुरेसं होतं. एक असलं फक्त आपली श्रद्धा महत्त्वाची असते, बाकीचं पूजेमधलं साहित्य जे मिळेल ते घ्यावं. नंतर आज हिरवे मूग शिवामूठ म्हणून अर्पण करायचे होते, तर इथं मूग घेतलेले आहेत, यावरती थोडं पाणी टाकलं आणि हा शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातील इच्छा पूर्ण कर देवा असं म्हणत हे शिवामूठ अर्पण केली. आता शिवामूठ एक वेळा अर्पण करतात, काही ठिकाणी तीन वेळा अर्पण करतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशी करू शकता. तर छान अशी पूजा करून घेतली, नंतर नैवेद्य वगैरे दाखवला. तर ही आजची देवपूजा. नंतर इथं ना परवा हे कांदा आणलेलं होतं, दहा किलो मला वाटतंय एकशे ऐंशीला दहा किलो भेटलेलं, आणि अशी बॅग त्यांनी दहा किलोची पॅक केलेली होती वजन करून. तर जाळीत असं पण जाळीत राहतील वाटतंय, पण काढून पसरून ठेवावं का त्यात राहतील असा विचार चालू आहे. पहिलं पण जुनं आहेत, कारण कांदा थोडंसं करा घरात पण आपल्याला लागतात सारखं, आणि ह्यावेळी तरी कांदा एवढा महाग झाला नाही, नाहीतर श्रावणात कांदा कायम महाग असतो, श्रावण ते दिवाळीपर्यंत, तिथून पुढं स्वस्त होतो. पण नंतर इथं भाताला फोडणी दिली, जे कांदा, जिरं, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि थोडासा सांबर मसाला टाकते मी हळदीसोबत. तर आणि चपात्या मुलांच्या केल्यानंतरच नानांपुरते करून घेतलेले, कारण त्यांच्या एकट्याचंच आज परत जेवण करायचं होतं, आमच्या तिघांचा उपवास होता. नंतर इथं ताक केलं. आता ताक हे दोन दिवसाचीच साई आहे, कारण यांची श्रावणी असल्यामुळं त्यांना पण ताक आवडतं, त्यामुळं दोन तीन दिवसातून करते मी. दही असतंच पण ताक पण आवडतं, त्यामुळे दोन तीन दिवसातनं केलं तर आपण हे खाण्यासारखं होतं, म्हणजे विरजण यामध्ये टाकलेलं असतं त्यामुळं.
आणि विरजण टाकलं असलं ना लोण्याचा खराब वाससुद्धा येत नाही. बरेच जण विरजण न टाकता साई लावतात, तसं पण लोणी निघतं, पण त्या ताकाचा एकदा माझ्याकडून चुकून तसं झालेलं होतं तर ताकाचा इतका बेकार वास आलता येत होता ना, त्यामुळं लोणी टाकलं ना ताकाचा वाससुद्धा छान येतो. नंतर हे धुवून घेतलं आणि थोडंसंच हो असलं तरी कढाईला ठेवून दिलं की मग ते बरं पडतं, पटकन तूप पण लगेचच तयार होतं. तर दोन दिवसाची साई होती त्याचं एवढं तरी पाव किलो एवढं तरी होतं ते. नंतर इथं भांडी वगैरे ती सगळी घासून घेतली आणि साडे अकरा वाजल्या होत्या, खिचडी बनवायला घेतली. बाकीची म्हणजे भा फरशी वगैरे सगळं घेत करून घेतलं आधी आणि नंतर मग राहिलेली भांडी फरशी किचन कट्टा आवरला आणि फक्त आता मग खिचडी करायची होती. तर इथं बटाटा घातला नाही मी, तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, त्याऐवजी मी शेंगदाणे टाकलेले आहेत. सासूबाईंना बटाटा खायचा नाही त्यामुळं बटाटा नाही टाकला. तसं ह्यांना पण आवडत नाही आणि त आणि मला पण काय माझं असं काय नसलं असलं तरी चालतो, नसलं तरी चालतो. छान अशी खिचडी करून घेतली. खिचडी मी रात्रीच भिजत घातलेली होती. सोमवाराला कशी भगर खात नाही.
तर असं होतं आजचं सकाळ.
सकाळचं सात वाजल्यापासूनचं बारापर्यंतचं रुटीन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ओम नमः शिवाय. त्याचसोबत परत एकदा तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर नंतर देवाला नैवेद्य दाखवला आणि खिचडी खाऊन घेतली.